मीनाताई ठाकरे पुतळा विटंबना प्रकरण, बुलढाण्यात शिवसेनेचे निषेध आंदोलन, राज्यपालांकडे निवेदन. आज बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी दादर येथे दिवंगत मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची काही अज्ञात समाजकंटकांनी विटंबना केली. या घटनेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते व घोषणाबाजी करून आपल्या भावना व्यक्त केल्या. आंदोलनकर्त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविला आहे.
महाराष्ट्रामध्ये सातत्याने द्वेषाचं राजकारण करणाऱ्या महायुती सरकारने या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं अधपतन करून ठेवलेलं आहे. या राज्यामध्ये केवळ माणसंच नाही, तर आता पुतळे सुद्धा असुरक्षित झालेले आहेत. दादर येथील मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची जी काही विटंबना समाजकंटकांकडून करण्यात आली आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि बुलढाणा जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतोय की या समाजकंटकांना तातडीने अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.